कुटवाड येथे मंगळवारी श्री रेणुका देवीचा जागरण कार्यक्रम. कुटवाड तालुका शिरोळ येथे श्री रेणुका देवीचा जागरण कार्यक्रम मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता संपन्न होणार आहे. यावेळी प्रतीक तानाजी पाटील हे जागरण कार्यक्रम करणार असल्याची माहिती येथील महिला मंडळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या जागरण कार्यक्रमाला शिलाताई यशवंत कोळी यांचे अनमोल सहकार्य लाभणार आहे.
गुरुवर्य तानाजी कृष्णा पाटील देवमामा व प्रशांत सवाईराम उर्फ आम्मा यांचे शिष्य प्रतीक तानाजी पाटील यांचा कार्यक्रम 3 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्व श्री रेणुका भक्तांनी घ्यावा असं आवाहन कुटवाड येथील महिला मंडळानं केलं आहे. या कार्यक्रमाला संजय शिवाजी पाटील व संदीप शंकर कोळी माजी उपसरपंच यांचे सहकार्य लाभणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुटवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.